तुमच्याकडून फायदा करून घेता यावा म्हणून तरी बोलतात, नाही तर तुमचं वाटोळं व्हावं म्हणून तरी बोलतात. तुम्ही पहा, अशी बरेच माणसं आहे, सगळे बोर्ड काही स्वच्छ नसतात जगातले. बोर्ड लावून फसवणूक चालू आहे, बोर्ड लावून काय बोलतील. मी त्या कुकरची जाहिरात वाचली, वा ऐकली परवा. जो करेगा अपनी बीवी से प्यार वो कैसे करेगा इस कुकर को इनकार. बापा रे, म्हणजे ज्याच्या घरी ते प्रेस्टीज नावाचं कुकर नाही त्याचं त्याच्या बायकोवर प्रेमच नाही समजा. हे जगच जाहिरातीच आहे महाराज. सहज जाहिरात, सहज जाहिरात. तर जाहिरातीमुळे इथं नफरत, द्वेष वाढली. एका लेखकानं सुंदर लिहिलं, दुनिया नफरत की आखरी स्टेज पर खड़ी है, दुनिया नफरत की आखरी स्टेज पर खड़ी है और इसका इलाज सिर्फ मोहब्बत है. शेवटच्या टोकावर आहे द्वेषाच्या जग, आणि याचा उपाय केवळ प्रेम आहे, बाकी काय.
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान. प्रेम सुख दे, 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 प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
या देशाला, या जगाला केवळ प्रेमच वाचवू शकतं महाराज. एका जनार्दनी प्रेम अतिगोड. प्रेमाने जग जिंकता येतं हे वाक्य सहज तयार झालेलं नाही, आणि ते प्रेम संत वाङ्मयातलं प्रेम वाचवू शकतं. हे फलकट प्रेम नाही वाचू शकत या देशाला. लोक येतात आणि सांगतात, महाराज खरं प्रेमाचं प्रतीक त्या आग्र्याला आहे, तो ताजमहल. आग्र्याला प्रेमाचं प्रतीक? <laughs> अरे खरं प्रेमाचं प्रतीक ते या भारतामध्ये ते आहे ज्या प्रभू रामचंद्राची चरण कमल त्या समुद्रावरच्या दगडाला लागली आणि माझ्या आईला सीतामय्याला आणायला तो देव लंकेला गेला. खरं प्रेमाचं प्रतीक ते आहे. माझ्या बायकोच्या आणि माझ्या मध्ये येणारा समुद्र सुद्धा मी लढणार, पर्वताबरोबर सुद्धा मी लढणार, लंकेचा राजा सुद्धा अधिपती रावण, त्याच्या सुद्धा लढायची सुद्धा ताकद ज्यानं ठेवली, वो सच्चा प्रेम का प्रतीक है. ते महिमा आहे प्रेमाचा. पण संतांनी ज्या वेळेला या जगाला प्रेमाच्या दोरीत बांधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला काही लोकांना असं वाटलं ही रंजना करत आहे. मी बोलून गेलो, बोर्ड लावून फसवणूक आहे, तसंच लोकांची दृष्टी इकडे आली. अहो काही काहींची शुद्ध फसवणूक चालू आहे. एका इंजिनियरने इंजिनियरची नोकरी सोडली आणि बोर्ड लावलं, दवाखाना टाकला, इथे कोणताही रोग बसून मिळेल फक्त तीनशे रुपयात. रोग बसला नाही एक हजार रुपये मिळतील, कोणताही आजार कोणताही रोग बसून मिळेल. लोक पाहायचे बोर्ड म्हणत कमालीचंच बोर्ड आहे, कोणताही आजार बसून मिळेल फक्त तीनशे रुपयात, रोग बसला नाही ते एक हजार रुपये मिळतील. अरे कमाल झाली. एका पोखरीतल्या माणसाला कोणताच आजार नाही, पण तो म्हणे हजार रुपये मिळवण्याचा प्रयत्न करायला अडचण काय. तो दवाखान्यात गेला. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार नमस्कार, बसा. काय होतं तुम्हाला? अहो म्हणे साहेब जिभेची चव गेली हो, काही खावं तरी काय खातोय कळत नाही, अजिबात चव लागत नाही, सगळं तोंड माती माती झालं, तुम्ही जरा पहा. बर बर बर, बसा बसा. त्यांनी आवाज दिला, निळकंठ कोण आहे हा? डॉक्टरांनी आवाज दिला कोणाला? कंपाऊंडरला. अरे निळू, हा अरे जरा ते बाटली काढ तीन नंबरच्या ड्रॉवर मधली, आणि त्या बाटलीतले यांच्या जिभेवर पाच दहा थेंब टाक जरा. त्याने ती बाटली काढली आणि पाच दहा थेंब जिभेवर घातले. ते होतं पेट्रोल. तो म्हणे का हो हे तर पेट्रोल आहे, आणा तीनशे, चव आली तुमच्या जिभेला. तो म्हणे लेका हजार मिळवण्याच्या नादात यानं तीनशे आणले. अक्कल खात्यात गेलेले पैसे माणसाला झोप लागू देत नाही. हिंदुस्थानात असं गाव नाही ज्या गावात रतन खत्रीचं नाव नाही. त्यांना विचारा तुम्ही, जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में लगा तो कॉलेज में झटका. सकाळचं आलेलं घर संध्याकाळी लावतात येईन, गेले की रात्रभर झोपत नाही. ते केबीसीत काही लोकांनी पैसे घातले, बरबाद झाले माणसं. जमिनी विकल्या, प्लॉटी विकल्या, हजार गेले, तीनशे गेले याचे, हजाराच्या नादात तीनशे गेले. कसली झोप लागते. दोन चार पाच दिवसांनी परत गेला. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार. का हो? अहो म्हणे माझी स्मृती गेली हो. हाच तो दवाखाना आहे का मी जिथं आलो होतो? मला मागचं काही आठवत नाही. अरे बापरे, काहीच आठव काही सुद्धा आठवत नाही. बसा बसा. निळू, अरे ते तीन नंबरचं ड्रॉवर उघड जरा, त्या बाटलीतले दहा पंधरा थेंब टाक यांच्या, थोडे दोन चार थेंब वाढव.
तुम्हाला माहिती आहे त्यात काय, आणि त्यालाही माहिती आहे त्यात काय. तो म्हणे का हो डॉक्टर, त्या बी दिवशी पेट्रोल आणि आज बी पेट्रोलच का? अरे काही दुसरं द्या. तीनशे आणा, आठवतंय तुम्हाला. तो म्हणे लोक लय डोकेबाज आहे हा, हजाराच्या नादात यानं सहाशे घेतले आपल्याकडून. शेवटचा पर्याय करू म्हणे, नाही जमलं तर नाद सोडून देऊ, फाट टेकू त्याला. नमस्कार डॉक्टर साहेब, डॉक्टर आहेत का? अहो म्हटले आई असं काय विचारताय? अहो महाराज दृष्टी गेली हो. दृष्टी गेली तुमची? हो, काहीच आठवत नाही, काहीच दिसत नाही. बसा बसा. अहो पण हा डोळ्याचा दवाखाना नाही, तुम्ही चुकीच्या दवाखान्यात आलात. काय राव माणसं आहे तुम्ही, बाहेर बोर्ड लावलाय कोणताही आजार बसून मिळेल तीनशे रुपयात, आणि नाही बसला तर एक हजार रुपये मिळतील. मग द्या हजार रुपये. हो हो देतो देतो. हा, त्यांनी दोन दोन दोनशेच्या नोटा काढल्या आणि त्यांच्या हातात दिल्या. हे घ्या हजार रुपये, हा पाच पाचशेच्या नोटा आहे. काय लबाड माणूस आहे म्हणे, डॉक्टर शोभतो तुम्हाला. अरे दोन दोनशे रुपये हातात देता आणि हजार रुपये दिले सांगता, ते चारशे इकडे द्या आणि तुमच्या जवळचे तीनशे द्या, दिसतंय तुम्हाला. आता मी हे रात्रभर सांगू शकतो, तुम्ही रात्रभर ऐकू शकता. दवाखाना घातलाय पण या दवाखान्याचा काही उद्देश आहे? कोणाचं काही चांगलं व्हावं, कोणाचा आजार बसावा, एक तर समाजाची फसवणूक व्हावी हा उद्देश आहे, आणि माझा फायदा व्हावा हा उद्देश आहे. या दोन उद्देशानं तुकोबाराय म्हटले वाङ्मय कधी निर्माण होत नाही. हितावरी यावी ऐशा बोलिलो या भावे, नोहे विनोद उत्तर केले रंजावया चाळ. तुमचं भलं व्हावं याकरता या वाङ्मयाची निर्मिती झाली. तुम्हाला कळावं खरं काय खोटं काय. ज्या दिवशी तुम्हाला खरा खोट्याचा निवाडा करेल त्या दिवशी तुमच्या जगण्याचा एक आगळा वेगळ्या आनंदाची अनुभूती अंतःकरण वृत्तीमध्ये प्रत्येकाच्या सामावली जाईल. तुकोबाराय म्हटले त्याकरता तुम्हाला आपल्या भगवान परमात्म्याचं महिमान सांगतो, तुम्ही ऐका. काय महिमान आहे? त्याच्या रूपाचं महिमान आहे, त्याच्या वाणीचं महिमान आहे, त्याच्या सौंदर्याचं, त्याच्या स्वरूपाचं, त्याच्या कार्याचं, त्याच्या कारणाचं. पण मी आज तुम्हाला त्याच्या कृपेचं महिमान सांगतो, माझ्याकडून सांगता येत नाही. मधुस्मिता वाच परममृतम निर्मितवतस तव ब्रह्मन किं वागपि सुरगुरुर्विस्मय पदम मम त्वेतां वाणी गुणकथन पुण्येन भवतः पुन्हा मिथ्यर्तेस्मिन् पुरमथन बुद्धिर व्यवसिता. एका पुष्पदंत नावाच्या राक्षसाच्या मुखातला हा शिवमहिम्नातला श्लोक आहे. तो म्हणतो माझी हजार मुख केली, अरे जे शेषाला जमलं नाही, शेष शिनला हो शेष शिनला झाल्या द्विसहस्र जिभा जिभा, देव का हो विटेवरी उभा, देव का हो विटेवरी उभा उभा, देव का हो विटेवरी.
देवता हो विटेवरी उभा, देवता हो विटेवरी उभा, का हो विटेवरी उभा.
वेदासे काय
वेदासे काही
कळले नाही, शेष शिनला हो शेष शिनला शेष शिनल्या झाल्या द्विसहस्र जिभा जिभा, देव का हो विटे.
विटेवरी उभा, देवता हो विटेवर उभा रे, देवता हो विटेवरी उभा. उभा.